आता ते राजकारणाचाच विषय आला पुन्हा. मी राजकारणावर बोलत नाही, पण आमचं काय पोट दुखायचं कारण नाही बुवा. ते दोघं जरी एक झाले काय अडचण नाही ना. कारण मुंबईत अशी जुनी म्हण आहे, जुनं सांगतो नाही तर आत्ता जोडीत आणि परत जुनी आम्ही लहान लहान असताना गावखेड्यात अशी म्हण होती, मुंबईत पाहिजे तर ठाकरे पाहिजेत, अशी एक म्हण होती पहिले. मग तो काँग्रेसचा जरी असला, राष्ट्रवादी काँग्रेसचा असला, ते काँग्रेसचा असला, शिवसेनेचा असला, भाजपचा असला तरी ते असं म्हणायचे. हे कानावर पडायचं त्या टायमाला. कोणत्या पक्षाचा सुद्धा, फक्त ते म्हणायचे महाराष्ट्रात काही कोणा पण मुंबईत तेच पाहिजे. आता कशासाठी पाहिजेत हे मला नाही माहीत, पण म्हणत होते. पण ते दोघं एकत्र आले तर आमचं काही दुखण्याचं कारण नाही, आनंदच आहे. यावा त्यांनी दोघा भावांनी एकत्र, काय अडचण आहे आम्हाला.
बाळासाहेब होते तेव्हा हे दोन भाऊ एकत्र आले नाही, मात्र आता एकत्र येत आहेत.
अरे यायलाच पाहिजे ना. तुम्ही बार बार तेच विचारता, याचा अर्थ तुम्ही उकरून घ्या. तर माझ्याकडून त्यांचं काय आहे बरं का, त्यांनी यावा ना, काय अडचण आहे. ते एकत्र आले समजा, नाही आले तरी पडतेत का नाहीत? समजा एकत्र नाही आले तर पडते. एकदा एकत्र येऊन पडावं काय होतं, पण लोकांची इच्छा नाही यावा तर यावा. गाव खेड्यातल्या लोकांना असं वाटतं ते दोघं भाऊ एकत्र आले पाहिजे, अशी लोकांची इच्छा आहे. समजा आमचा काही फायदा नाही, मग त्यांनी परत जरांगे पाटील म्हणले तुम्ही दोघं एक व्हा आणि तुमचा लय फायदा आहे. लोकांची इच्छा आहे ते एकदा व्हावा, जे होईन ते होईन, निवडून येते नाही तर पडते, पण लोकांची ती इच्छा पुरी होईल ना. व्हायला पाहिजे त्या दोन भावांनी एकत्र, काय अडचण आहे त्यांना.